स्वराज्याचे निशाण देऊन भगवी पताका कायम बरोबर ठेवणाऱ्या माझ्या राजाच्या चरणी नतमस्तक होतो आणि मी माझ्या विषयाकडे वळतो. सन्माननीय विचारमंच उपस्थित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, विचारमंचावर उपस्थित असलेले सर्वजण, पुढे बसलेले ज्येष्ठ मंडळी, महिला वर्ग, माझ्या जीवाभावाचा तरुण वर्ग, जगाच्या पाठीवरती शिवरायांचे नाव सर्वात मोठे आहे. निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, ऐसे श्रीमंत योगी श्री श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. अजिबातच आवाज आला नाही जरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता कुठे शिवजयंती साजरी होते असं वाटायला लागले बघा. अरे म्हणतात ना, किसी के पेट में से सांप पैदा होता है, किसी के पेट में से पाप पैदा होता है, लेकिन जिजाऊ के पेट में से बापों का बाप शोभा पैदा होता, बापों का बाप शोभा पैदा होता. स्वराज्यापूर्वी आया बहिणीची आब लुटली जात होती, आया बहिणीच्या कुंकवाचा टिळा पुसला जात होता, शेतकरी आत्महत्या करत होते. तेव्हा या जनतेला एक राजा हवा होता, तेव्हा या जनतेला एक राजा हवा होता. तेव्हा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली माझ्या राजाचा जन्म झाला. सगळीकडे ढोल नगाडे वाजू लागले, आनंदी आनंद झाला. सर्वांच्या तोंडून एकच शब्द निघाला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. अरे माझ्या राजाचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली झाला आणि माझे राजे तीन एप्रिल सोळाशे तीसला हे जग सोडून गेले. माझे राजे जगले किती? माझे राजे जगले अवघे पर पन्नास वर्ष, परंतु पन्नास हजार लक्ष वर्ष स्वराज्याच्या कुशीत दान देऊन गेले. आम्ही म्हणतो हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा, पण ती श्रींची इच्छा ज्याने ह्या स्वराज्यात निर्माण केली त्याचे नाव राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. या महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत, विजयाच्या वातीत छाती फुगवून आम्ही गर्वाने सांगतो, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा. पण त्याच मराठी माणसाचा अभिमान, त्याच मराठी माणसाचा स्वाभिमान, त्याच मराठी माणसाचा जगण्याचा ताठपणा, त्याच मराठी माणसाचा जगण्याची उमेद ज्या महापुरुषाने निर्माण करून दिली त्याचे नाव राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. माझं मुलांना एकच सांगणं आहे, आपण घरातून बाहेर पडत असताना आपल्या कपाळावरती चंद्रकोर किंवा गुलालाची टिकणे टिकली असणे गरजेचं आहे, कारण आपण या शिवरायांच्या शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतोय. पण नेमकं महाराजांपासून शिकायचं काय याची जाणीव तरुण वर्गाला असावी, कारण हे स्वराज्य असं तसं उभं राहिलं नाही. पराक्रमाच्या पायावरती बलिदानांच्या कर्तृत्व बलिदानांच्या भिंती उभारून कार्यकर्तृत्वाचा कळीत चढवला जातो तेव्हा हे स्वराज्य उभे राहते. हे स्वराज्य उभे करण्यासाठी अनेकांनी बलिदान दिले आहे. ह्या बलिदानाची जाणीव ठेवणे खरं तर महाराजांना आदरणीय ठरेल. खरं तर घरातले गणपती चौकात गेले, पण चौकातला शिवराय घराघरात पोचलाय का याचे आत्मचिंतन करणे आपण सर्वांनी गरजेचं आहे.
डॉल्बीपुढे ताल धरून बेदम होणाऱ्या पिढीला जाब विचारताना कवी साळुंके म्हणतात, जिच्या कुशीत निजले शिवराय हल्ली तो आईचा गर्भ हरवलाय, गगनभेदी जयघोषाच्या आवाजात माझ्या आचरणातील शिवसंदर्भ हरवलाय, माझ्या आचरणातील शिवसंदर्भ हरवलाय. आपण शिवजयंती साजरी करतो, शिवरायांचे व्याख्यान ऐकतो आणि दा दारूच्या अधीन जातो आणि स्वतःला शिवरायांचा मावळा असे म्हणतो. शिवरायांचा मावळा कसा असावा याचे एक उदाहरण सांगतो. शिवरायांचा मा मावळा असावा हरर मुरारजी सारखा, हरर मुरारीसारखा. मुरारजी आणि पुरंदर याचा इतिहास तर आपला सर्वांना माहीतच आहे. मुरारजीने पैज लावली आपल्या प्राणांची. तेव्हा दिलेर खान त्यांना म्हणाला, रुक मुरार, थांब मुरारजी, हा किल्ला तर मी घेईनच, पण तू माझ्याकडे, मी तुला हिरे मोती माणिक देतो. तेव्हा हा मुरारबाजी म्हणाला, अरे दिलेर, आम्हाला वक्त बेमान झाला असेल, पण लक्षात ठेव, आम्ही मराठे रक्ताला कधी बेमान होत नसतो. म्हणून तर माझा राजा सांगायचा, माझा एक एक मावळा म्हणजे माझा एक एक किल्ला होय. अरे मावळा मरेल पण किल्ला जाणार नाही. अरे म्हणतात ना, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून माये मायेने जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो जिजाऊंचा शोभा होता, तो जिजाऊंचा शोभा होता. माझ्या रा राजाने अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्य घडवले. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जातीभेद हा मनाचा एक रोग आहे, तो मनाने मानला नाही की तो झटकन बरा होतो. आणि माझे राजे म्हणतात, वाघ म्हातारा झाला म्हणून गवत खात नाही आणि महाराष्ट्रात गरबा नाचला म्हणून मराठी माणूस गुजराती होत नाही, मराठी माणूस गुजराती होत नाही. खरं तर माणूस जन्माला येतो, मरूनही जातो, परंतु एखाद्या व्यक्तीने चांगलं काम केलं तर लोक त्याला दोन वर्ष विसरत नाहीत. त्याहूनही अधिक चांगलं काम केलं तर त्याला लोक चार वर्ष विसरत नाहीत. माझे राजे जाऊन साडेतीनशे वर्ष ओलडून गेली तरीही लोकांच्या मनामध्ये आजही ते जिवंत आहेत, आजही ते जिवंत आहेत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.